हॅलो मित्रांनो, मराठी युवा उद्योजकमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज बघणार आहोत आपण बंदिस्त कुक्कुटपालन. बंदिस्त कुक्कुटपालन म्हणजे आपण बघितलं आजपर्यंत की ज्या शेडमध्ये कुक्कुटपालन राहते तिथे बॅगा किंवा अशा हजार दोन हजाराच्या चार चार हजाराच्या बॅगा वापरून इंजेक्शन देऊन त्याला पोसल्या जाते व ते पंचेचाळीस दिवसात तयार करते मित्रांनो. पण मी एक असा उद्योजक पाहिला की तो फक्त त्याला फक्त साठ दिवस लागते मित्रांनो, पण तो आपल्या स्व घराच्या बाहेर कुक कोंबड्या सोडतात व कोंबडे सोडतात व चारा तो आपला गहू तांदूळ असे टाकून तो आपला छोटासा उद्योग चालवत आहे मित्रांनो. आज त्याचा नाही म्हणलं तरी पाचशे कोंबड्याचं कुक्कुटपालन घरच्या घरी तयार केलं आहे मित्रांनो, कारण त्याच्या घरी जागा भरपूर आहे आणि खाली जागा आहे. खाली जागेत त्यांनी आज सध्या काही चाराची व्यवस्था केलेली नाही आहे. तरी पण आपण बघतात की हे कुक्कुटपालन खूप अशा मोठ्या जागेत जागेत लांबलेलं आहे व तुम्हीसुद्धा बघू शकता किती तिथे कोंबडे कोंबड्या आहेत. तो मालक आहे मित्रांनो या कुक्कुटपालनाचा. आता तरी चालता चालता त्याचं कुक्कुटपालन खूप छान आहे, छोटंसं आहे ते शेड आहे आणि मोठंसुद्धा करण्याच्या तयारीत आहे मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.